नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, samaj kalyan vibhag तसेच सर्व सरळ सेवा भरतींसाठी उपयोगी पडणारे महत्त्वाचे काही प्रश्नोत्तर, जी तुमच्यासाठी अतिशय उपयोगी पडणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, महिलांच्या अटक प्रक्रियेतील कायद्यानुसार काय महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे ए, आरोपीला निर्दोष मानले जाईल. बी, महिलांच्या स्वाभिमानाचे संरक्षण केले जाईल. सी, न्यायालयीन परवानगी घ्या. डी, अटक करणे केवळ किमान प्रमाणावर केले जाईल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांच्या स्वाभिमानाचे संरक्षण केले जाईल. आता यानंतर पुढचा प्रश्न आहे, महिलांसाठी लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात अटक प्रक्रिया काय आहे? ऑप्शन आहे ए, अटक केल्यावर लगेच महिलांना न्यायालयात उपस्थित करणे आवश्यक आहे. बी, लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात आरोपीला जेलमध्ये ठेवले जाते. सी, आरोपीला तत्काल अटक करून थेट सजा दिली जाऊ शकते. डी, सर्व पर्याय योग्य आहेत. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए, अटक केल्यावर लगेच महिलांना न्यायालयात उपस्थित करणे आवश्यक आहे. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महिलांसाठी 3 तलाक काढण्यासंबंधी कायद्यात काय तरतूद आहे? ऑप्शन आहे ए, 3 तलाक घ्यायला पूर्णपणे बंदी आहे. बी, 3 तलाक देणे कानुनी मान्य आहे. सी, महिलांना एकतर 3 तलाक घेतल्यानंतर अल्पसंख्याक राहत दिली जाते. डी, 3 तलाक महिलांना त्यांचे हक्क देण्यासाठी आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 3 तलाक घ्यायला पूर्णपणे बंदी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणी कोणत्या विभागात तक्रार करणे आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए, महिला आणि बालकल्याण विभाग, बी, महिला पोलीस प्राधिकरण, सी, न्यायालय, डी, सर्व पर्याय योग्य आहेत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व पर्याय योग्य आहेत. महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणी महिला आणि बालकल्याण विभाग, महिला पोलीस प्राधिकरण, न्यायालय या विभागात तक्रार करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन डी, सर्व पर्याय योग्य आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात 2025मध्ये हिरवे शाळा प्रकल्प कशासाठी सुरू केला आहे? ऑप्शन आहे ए शैक्षणिक पद्धती सुधारण्यासाठी, बी पर्यावरणीय सुधारणा, सी विद्यार्थ्यांसाठी ग्रीन हॉटेल, डी जलसंधारण. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पर्यावरणीय सुधारणा. महाराष्ट्रात 2025मध्ये हिरवे शाळा प्रकल्प पर्यावरणीय सुधारणा यासाठी सुरू केला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने 2024मध्ये कागदी नोटा कमी करण्यासाठी काय योजना सुरू केली? ऑप्शन आहे ए डिजिटल बँकिंग प्रोत्साहन योजना, बी कागदी नोटा समाप्ती योजना, सी पेमेंट गेटवे योजना, डी डिजिटायझेशन वाढवण्याची योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डिजिटल बँकिंग प्रोत्साहन योजना. महाराष्ट्र सरकारने 2024मध्ये कागदी नोटा कमी करण्यासाठी डिजिटल बँकिंग प्रोत्साहन योजना सुरू केली. आता पुढचा प्रश्न घेऊया. महाराष्ट्र सरकारने 2025मध्ये वनक्षेत्र संवर्धन अंतर्गत किती कोटी रुपये मंजूर केले? ऑप्शन आहे ए 500 कोटी रुपये, बी 1000 कोटी रुपये, सी 1500 कोटी रुपये, डी 2000 कोटी रुपये. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 1000 कोटी रुपये. महाराष्ट्र सरकारने 2025मध्ये वनक्षेत्र संवर्धन अंतर्गत 1000 कोटी रुपये मंजूर केले. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवसची थीम काय आहे? ऑप्शन आहे ए विज्ञान आणि तंत्रज्ञान, बी महिलांसाठी विज्ञान, सी हरित ऊर्जेसाठी विज्ञान, डी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानवजाती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानवजाती. 2025मध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवसची थीम आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानवजाती. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बालिका दिन भारतात कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 24 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 11 ऑक्टोबर, डी 8 मार्च. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 24 जानेवारी. राष्ट्रीय बालिका दिन हा भारतात 24 जानेवारी रोजी साजरा केला जातो. आता यानंतरचा प्रश्न आहे, 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र वाघ प्रकल्प अंतर्गत किती वाघांचे संरक्षण केले? ऑप्शन आहे ए 50, बी 100, सी 150, डी 200. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 150. 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र वाघ प्रकल्प अंतर्गत 150 वाघांचे संरक्षण केले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने 5000 कोटी रुपये खर्च करून कोणती नवीन योजना सुरू केली? ऑप्शन आहे ए सार्वजनिक आरोग्य योजना, बी जलवायू संरक्षण योजना, सी हरित ऊर्जा योजना, डी रस्ते बांधणी योजना. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सार्वजनिक आरोग्य योजना. 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने 5000 कोटी रुपये खर्च करून सार्वजनिक आरोग्य योजना सुरू केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने अलीकडेच कोणत्या नवीन डिजिटल शिक्षण पोर्टलची घोषणा केली? ऑप्शन आहे ए ई विद्या, बी ज्ञानदीप, सी नालंदा शिक्षण योजना, डी डिजिटल गुरु. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ज्ञानदीप. केंद्र सरकारने अलीकडेच ज्ञानदीप या नवीन डिजिटल शिक्षण पोर्टलची घोषणा केली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला वित्तमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहे ए इंदिरा गांधी, बी निर्मला सीतारामन, सी सुषमा स्वराज, डी सोनिया गांधी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निर्मला सीतारामन. भारतातील पहिली महिला वित्तमंत्री निर्मला सीतारामन या आहेत. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, 2025च्या रेल्वे अर्थसंकल्पात कोणत्या नव्या सुविधा जाहीर करण्यात आल्या? ऑप्शन आहे ए बुलेट ट्रेनसाठी अधिक निधी, बी महिलांसाठी विशेष कोच, सी नवीन स्मार्ट स्टेशन प्रकल्प, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. 2025च्या रेल्वे अर्थसंकल्पात बुलेट ट्रेनसाठी अधिक निधी, महिलांसाठी विशेष कोच, नवीन स्मार्ट स्टेशन प्रकल्प या नव्या सुविधा जाहीर करण्यात आल्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.